मंडळी, यंदा रविवार तीस मार्च रोजी गुढीपाडवा आहे. या दिवसापासूनच आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते. हिंदू धर्मशास्त्रात साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जाणाऱ्या या दिवशी सोने खरेदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. परंतु ज्यांना सोने खरेदी शक्य नाही त्यांनीही एक वस्तू आपल्या घरी आणावी. ती वस्तू म्हणजेच कमळाचं ओलं बीज. हे कुठल्याही फुलांच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. ते घरी आणावं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्या वस्तूवर आपण सेवा कराव्यात. प्रथम कमळगट्ट्याच्या बियांवर पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक करावा. त्यानंतर एकशे आठ वेळा गायत्री मंत्र व एक वेळा श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करावं किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्राचं पठण केलं तरीही चालेल. हा अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे घरातील लक्ष्मी स्थिर राहून श्री हरी विष्णूंचे अनेक उत्तम आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तसेच या वस्तूसोबत अजून एक ते दोन वस्तू आपण आणायच्या आहेत, तर त्या कुठल्या या संबंधीचा संपूर्ण व्हिडिओ खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.